नमस्कार, मी गिरीश गुरनानी, अध्यक्ष, कोथरूड विधानसभा, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार. मी प्रभाग 31 मधनं निवडणुकीची तयारी करत होतो आणि तशी माझी तयारी देखील पूर्ण झाली होती. मी निवडणुकीचा फॉर्म देखील भरला होता आणि आज माझ्या पक्षाने मला AB form देण्यासाठी फोन देखील केला होता. आपण ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढली पाहिजे, ही मी माझ्या पक्षश्रेष्ठींना माझी इच्छा वेळोवेळी बोलून दाखवली होती, पण ती कुठंतरी वरिष्ठ लेवलवरती पूर्ण झाली नसावी. परंतु ज्या पक्षावरती आपण टीका करतो, ज्या महायुती सरकारवरती आपण टीका करतो, त्यामधल्याच एका घटक पक्षाबरोबर आज माझा पक्ष युती करतोय आणि ते कुठंतरी माझ्या तत्वात न बसणारी गोष्ट होती. आपण ज्या पक्षावरती कडाडून विरोध केला आणि त्याच पक्षाबरोबर जर आपला पक्ष युती करत असेल तर ते माझ्या कुठंतरी एथिक्समध्ये बसत नाही. त्यामुळं मी या निवडणूक प्रक्रियेमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी ही निवडणूक लढवणार नाही, कारण माझ्या हिशोबाने हे राजकारण जे आपण केलं पाहिजे, कुठंतरी त्याला प्रिन्सिपल्स, एथिक्स हे असले पाहिजेत आणि हे आत्ताच्या राजकारणामध्ये कुठंच दिसत नाहीये. तर तुर्तास तरी मी माझी भूमिका एवढीच आहे की मी ही निवडणूक लढवणार नाही. मी माझ्या वरिष्ठांवरती कुठल्याच प्रकारची टीका करणार नाही. माझ्या वरिष्ठांनी मला वेळोवेळी जिथे कुठे संधी दिली, मी त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. पण मी ही निवडणूक आता लढणार नाही. मी या भूमिकेवर ठाम आहे. निवडणुकीच्या पूर्वतयारीमध्ये माझ्या सर्व मित्रपरिवाराने, माझ्या नातेवाईकांनी जी काय मला मदत केली, मी त्याबद्दलही त्यांचे मनस्वी आभार मानतो. तुम्ही केलेले कष्ट मी कधीच विसरू शकत नाही. मी हे नेहमी माझ्या स्मरणात ठेवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.